हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुमच्याशी छान असा व्हिडिओ एक शेअर करणार आहे, जे मी आता आठवडाभराचं ब्लाऊज शिव शिलाईचं काम केलेलं आहे, तर ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी आत्ता पहिल्यांदा मटकीची भाजी शि टाकली कुकरला शिजण्यासाठी आणि त्यानंतर भांडीची रात्री घासून ठेवली होती, तर ती लावून घ्यावं का तर किचन वाटा पूर्ण पूर्ण भांड्यानेच भरून जातो. दुधाची पातेली वगैरे असतात, तर त्यासाठी जागाही पुरत नाही आणि चपाती करायची म्हणलं तर थाळा वगैरे आपल्याला वरती घ्याय घ्यायला लागतो, तर मग जागा होत नाही. त्यासाठी पहिल्यांदा मी भांडी लावून घेतली आणि नाईट शिप असली तर मी एकदम आता उशिरा भांडी मांडते, कारण तर उठल्यावरती पहिलं स्वयंपाकाच्या अगोदर भांडीच लावून घेते. आणि परीचे पप्पाही उठले होते, तर त्यांची आंघोळ वगैरे झाली होती, त्यामुळे मी आता भांडी लावायला घेतली होती, का तर आवाज खूप होतो कधी कधी, अचानक हातातून आपल्या काही पण पडू शकतं. त्यासाठी मी भांडी एकदम निवांत मांडते नाईट शिप असल्यानंतर. तर आता निवांतच चाललेलं आहे बघा काम, सगळे उठलं, त्यांची आंघोळ वगैरे झाली होती. तर मी आता भांडी लावून घेतली आणि स्वयंपाकालाही सुरुवात केली होती. आणि राहुल लवकर गेला होता कॉलेजला, त्यांनी नाश्ता वगैरे केला आणि लगेच गेला होता कॉलेजला. आज काय त्यांनी डबा वगैरे काही नेला नाही आणि येणार होता दुपारी, त्यामुळे मी काही नाश्ता वगैरे त्याला करून दिला आणि तो गेला आणि बाकीच्या कामाला तर सुरुवात झालेली आहे. तर मी आता आठवडेभराचे बरेचसे ब्लाऊज झालेत शिवून आणि काही काहींनी ब्लाऊज जे जे झाले ते त्यांनी घेऊन पण गेले, तर ते काही मी तुमचे शेअर करू शकले नाही. पण आता बरेच दिवस झाले तुम्हाला मी ब्लाऊज दाखवेल म्हणते, पण शेअरच करायला मिळत नाही, वेळही मिळत नाही आणि झाल्यानंतर काय काय वेळेस कस्टमर लगेच घेऊन जातात, त्यामुळेही राहतात. तर आता भांडी लावण्याचं बघा माझं काम चालू आहे. आणि आज मी तुम्हाला देवपूजा वगैरे काही दाखवलं नाही, का तर आजची देवपूजा परीच्या पप्पांनी केली केली होती, पण शूट करायला काय वेळच मिळाला नाही, का तर सकाळी उठल्यापासून बरीचशी कामं चालूच होती, त्यामुळे मी काही शूट वगैरे केलं नाही. पण जर आता बाकीची कामं जी आहेत, आणि आज तुम्हाला मी वेगळं असं माझं डेली रूटीन जास्त दाखवणार नव्हते, फक्त स्वयंपाकापुरतंच तुम्हाला माझं रुटीन दाखवलेलं आहे. बाकीचं रुटीन दाखवायला मग ब्लॉग खूप मोठा होऊन जातो. चला आता मी तुम्हाला मी आठवड्याभरात जे ब्लाऊज शिवले ते तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला कुठला ब्लाऊज आवडला तो नक्की कमेंटमध्ये सांगायचे. तर चला ब्लाऊजला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर चला आता जो पहिला शालूवरचा ब्लाऊज आहे, पण तो शालू नवरीचा नसून एका मावशींचा आहे आणि त्यांना खूप साडी आवडली होती आणि साडी खरंच खूप छान आहे, मोरपंखी कलर आहे. तर मी आरीवर्कसारखं त्याला लेस लावली होती आणि बाई छान अशी साडे दहाची ठेवली होती, म्हणजे आपल्या एल्बोपर्यंतची. तर त्यानंतरचा हा नेटचा ब्लाऊज आहे. नेटचा ब्लाऊज खरंच खूप छान आहे, साडी पण खूप छान आहे. पण मी आता तुम्हाला ब्लाऊज दाखवते. पण त्या ताईंनी कटोरी शिवाय सांगितली होती, तर कटोरी ब्लाऊज आणि एल्बोपर्यंत बाही शिवली होती. आणि त्यांच्याच मुलीचा हा एक ब्लाऊज आहे, नेटचा ब्लाऊज आहे आणि स्लीव छान अशा शिवलं होतं आणि पुढून प्रिन्स कट होता.
आणि त्यानंतर एकाच कस्टमरचे हाही ब्लाऊज आहे, तर त्यांचे तीन ब्लाऊज आणि त्यांच्या मुलीचा एक ब्लाऊज असा होता. तर स्लीव खूप खरंच खूप छान वाटतात, एकदम पूर्ण भरलेली डिझाईन आहे आणि सिम्पल असा शिवला होता, कटोरी ब्लाऊजच होता आणि लेस वगैरे काही नव्हती, सिम्पल शिवायचा होता त्यांना. आणि हा एक दुसऱ्या मुलीचा ब्लाऊज आहे, त्याला छान अशी लेस लावली होती मी, नॉडही लावली होती. नॉड लावल्यानंतर खरंच ब्लाऊज खरंच छान दिसतो, म्हणजे मुलींच्या ब्लाऊजला खरंच नॉड आणि लेस खरंच खूप छान दिसते. आणि हा एक ब्लाऊज आहे कस्टमरचाच आहे मावशींचा, तर त्याला फक्त जसं काट आहे तशीच मी लेस लावली होती. तर तोही ब्लाऊज खरंच खूप छान आहे. आणि बाकीचे जे ब्लाऊज आहेत एकदम सिम्पल आहेत, वेलवेटचा ब्लाऊज होता आणि डीप गळा शिवला होता आणि पुढून कटोरी आहे. तर हा एक चायना सिल्क कापड आहे आणि चायना सिल्क कापड खरंच खूप टिकतं, म्हणजे वर्षभर तरी ब्लाऊज एकदम आरामात जाऊ शकतो. तर एक ब्लॅक कलरचा आणि गोल्डन कलरचा त्या ताईंनी शिवाय सांगितलं होता, तर त्यांचं झालेलं फक्त हुक लुक झालं लावायचं राहिलेलं होतं. आणि हाही एका साडीवरचाच आहे त्या ताईंचा, तर तोही प्रिन्स कट शिवला होता मी. आणि त्यानंतर हा एक आता घेतलेला आहे, तोही प्रिन्स कटच आहे आणि सिम्पल एकदम डेली यूजचा ब्लाऊज आहेत. आणि आता हे सगळे खालचे डेली यूजचे ब्लाऊज आहे, चौकोनी किंवा गोल गळा जास्तीत जास्त आहे. आणि हाही चायना सिल्क कापडाचाच आहे, खरंच खूप छान कापड आहे ते. तर असे माझे चौदा ते पंधरा ब्लाऊज झाले असतील आता. इतके छान असे ब्लाऊज आहे. तुम्हाला ब्लाऊज कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आत्ता तुम्हाला मी जवळून दाखवणार आहेत काही ब्लाऊज, ते आता तुम्हाला लांबून दाखवलेले आहेत, पण आत्ता मी तुम्हाला एकदम जवळून दाखवणार आहे. तुम्हाला मी जवळून दाखवणार आहे. तुम्हाला कुठला ब्लाऊज आवडला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि बरेचसे ताई आणि दादा माझ्या ब्लॉगला नक्कीच कमेंट करत असतात, तर त्यांचं मी धन्यवाद करते त्यांना की ते त्यांनी खूप छान अशाच कमेंट करत असतात आपल्या व्हिडिओला. आणि एखाद्याचं कौतुक करायलासुद्धा खरंच खूप मोठं मन लागतं. तर असे बरेचसे ताई दादा माझ्या यूट्यूब फॅमिलीशी आता मिळालेले आहेत, तर ते खरंच खूप माझे छान असं कौतुक करत असतात. तर त्यांना मी त्यांचे खूप आभारी आहे की ते मला भरभरून असे माझं कौतुक करत असतात, माझेही माझ्या मुलांचंही. तर त्या ताईंना धन्यवाद. चला आता कुठला ब्लाऊज तुम्हाला आवडला सगळ्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.